गेटकडे चाललो त्या रोडला राईट साईडला आहे पारवा गेट. आता आत्ताची कंडिशन कशी आहे, उन्हाळ्यामध्ये हे लोक कसं बी ॲडजस्ट करतात. पावसाळ्यात विषय असा आहे सर की त्यांच्या कॉलनीतला एकही माणूस स्वतःच्या घरी कॉलनीमध्ये मोटरसायकल घेऊन जाऊ शकत नाही. सगळ्याला सगळे हमी कॉलनीतले लोक काय करतात, ते मोटरसायकल डांबर रोडला लावतात आणि लोक आपल्या घरी जातात, कारण गाडी जाऊ शकत नाही. म्हणून रोड परिसरातील हा हाजी हमीद कॉलनी जी काय आहे ती जवळपास हाजी हमीद कॉलनी ही वीस वर्षापूर्वी त्या ठिकाणी वसलेली आहे. परंतु तुम्ही जर आता त्या ठिकाणी जाताना पाऊस पडल्याच्या नंतर अक्षरशः हाजी हमीद कॉलनीतील सगळ्या रहिवाशाला मोटरसायकल असेल, सायकल असेल, कोणती बी गाडी जा, कोणतीच गाडी ह्या नागरिकांना त्यांच्या कॉलनीमध्ये घरापर्यंत घेऊन जाता येत नाही. त्या सगळ्या गाड्या त्यांना पारवा गेटपाशी रोडला लावाव्या लागतात. ह्याचं कारण आहे त्यांच्या जे काय कॉलनीमध्ये चिखल जे काय झालेलं आहे नालीचं आणि जे काय रस्त्याचं पाणी आहे हे सगळं एक झालेलं लक्षात ठेवा. खरं तर एवढी वाईट गोष्ट आहे की तुम्ही परभणी शहरामध्ये सगळीकडे कुठं डांबर रोड करायलात, कुठं सिमेंट रोड करायलात, ह्याचा आनंद आहे आम्हाला. सगळी परभणी रोड त्या ठिकाणी रोड चांगले होत आहेत, परंतु आमची किमान अपेक्षा अशी आहे, सगळीकडे डांबर रोड सिमेंट रोड होत असताना किमान आमच्या फक्त नाल्या तरी जेसीबीनं मशीननं काढून घेण्या घेण्यात याव्यात आणि त्या रोडवरती मुरूम आणून टाकून आम्हाला चोपून घ्यावा. किमान आमच्या लेकरा बाळाला शाळेतून आल्याच्या नंतर आमच्या वृद्ध माणसाला घरी जाता येता येईल एवढी तरी आमची सोय करावी अशी आमची अपेक्षा आहे. आम्ही उन्हाळ्यामध्ये हे लोक कसं भागवायचे तर भागवतात, परंतु पावसाळ्यामध्ये मात्र ह्या लोकांना त्यांच्या घरापर्यंत जाता येत नाही आणि त्याच्यामुळे निर्माण झालेली जी काय दुर्गंधी आहे, रोगराई आहे, ह्याचं तर महानगरपालिकेच्या कुणालाच देणं घेणं नाही. परंतु किमान साध्या अपेक्षा आम्हाला घरापासून जाण्यासाठी किमान रोड तरी करावा. वारंवार मागणी केली, सांडभोर मॅडम असताना सुद्धा आम्ही दरवर्षी यायचं, परंतु त्यांचा तर असा प्रॉब्लेम होता की प्रश्न सोडवायचा लांबच राहिला, नुसतं बोलता बोलता मध्येच खटकायचं, इगो आठवायचा, त्याच्यामुळे हे सगळं लांबत गेलेलं आहे. परंतु आता जे काय धैर्यशील जाधव साहेब आले तर त्यांच्यासोबत काय एक दोन गोष्टी नागरी सुविधाबद्दल चर्चा झालेली आहेत. त्यांच्या बोलण्यातून त्यांच्या व्यवहारातून असं जाणवलं किमान त्यांच्या काळामध्ये ही गोष्ट होऊ शकते. परंतु आजची पुन्हा दुर्दैवाची गोष्ट गोष्ट होती, हे सगळे लोक काम मोलमजुरी करणारे माणसं आहेत, वेळ काढून ह्या ठिकाणी आले होते, परंतु खाल्ला कुठलाच अधिकारी उपलब्ध नाही, आयुक्त नाही, त्याच्याबद्दल आमचं काय म्हणणं नाही. ते समजा रजा टाकून गेले, रजेवर गेलेले आहेत, तरी पण त्यांनी बाहेरून सुद्धा ह्या ठिकाणी आम्हाला ह्या अधिकाऱ्याला भेटण्यासाठी त्यांनी माणूस उपलब्ध करून दिलेला आहे. आमची एवढीच विनंती आहे की आम्हाला फक्त नाल्या काढून द्या एकदा आणि त्या ठिकाणी मुरुम टाकून द्यावा, एवढी आमची साधी अपेक्षा आहे.
पैसे आले होते आम्ही आता अर्ज द्यायला. अं, शेतकरी कामगार पक्ष अ, त्याचं नाव अ, शेतकरी कामगार पक्ष, त्याच्यासाठी आम्ही सगळे नागरिकाला घेऊन हाजी हमीद कॉलनी महापालिकाचे महा महापालिकामध्ये आले होते आणि आतापर्यंत कमीत कमी तीस पंचवीस वर्षाची जुनी बस्ती आहे हाजी हमीद कॉलनी. आणि लहान लहान लेकरं बाळं हे ते जे मच्छर आणि जास्तीत जास्ती पाणीची दुर्दशा बेकार आहे. म्हणजे रोड रोडच्या नाडीचं पाणी रोडवर आले, जायला त्रास होते खूप नागरिकाला आणि चिखल पण जास्ती आहे. गाडी मोटर कुठं रोडावर ठेवते येते आणि जे ले लहान लेकरं बाळं आहे, जे अ, सि अ, सिव्हिलमध्ये यायला जे प्रेग्नंट महिला बिला हे ये- येते त्याला पण यायला त्रास आहे आणि हार्टचे पेशंट बुजुर्ग त्याला पण त्रास आहे. आमची अ, महापालिकाला जास्तीत जास्ती हे तितकं आम्हाला करून द्यावे हे विन विनंती आहे आमची गव्हर्मेंटला आणि लवकरात लवकर आयु आयुष साहेबाला गुजारीच आहे आमची की करून द्या, आमची जे परेशानी आहे ते करून द्यावे लवकरात लवकर.